दूषित पाण्यामुळे विषबाधा झाल्याची बातमी आपण सगळ्यांनी आज वाचली. नांदेडच्या जवळ नेरली नावाचं जे गाव आहे तिथं दूषित पाण्यामुळं 250च्या वर लोकांना विषबाधा झाली. आता तिथलं जलस्रोत काय आहेत, तिथं स्वच्छता काय आहे, आणि विषबाधा झाल्यानंतर मग जिल्हा आरोग्य अधिकारी, सिव्हिल सर्जन, उपसंचालक यांचे चालू झाले लातूर विभागाच्या अंतर्गत ते उपसंचालक लातूर, आणि मग या लोकांनी सगळ्या तपासण्या केल्या. प्रयोगशाळेमध्ये ते पाण्याचे नमुने दिले आणि कोणते रोगजंतू आहेत ह्याची तपासणी आता प्रयोगशाळेमध्ये होईल आणि नेमकं अतिसाराचा प्रकार आहे का हा, हे सगळं तपासणी चालू आहे. पण गावातल्या एकदम 200-300 लोकांना असं आणि त्याच्यातले जवळपास 6 लोक गंभीर आहेत. आता ही गोष्ट आल्यानंतर धावपळ चालू झाली प्रशासनाची, लगेच शासकीय स्तरावर हे लोक भेटी देतील अधिकाऱ्यांच्या नंतर. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की पाणी हा प्रश्न महाराष्ट्रातल्या 1,06,000 शाळेमध्ये मुलं पितात, त्याचं काय? आपली बाळं जी पाणी पितात शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, त्या पाण्याची तपासणी कोण करणार आहे? आतापर्यंत तर कुणी शाळेमध्ये जाऊन पाण्याची तपासणी केलेलं बघितलं नाही आपण. हा झाला शिक्षण विभागाचा प्रश्न. पण गावोगावच्या बसस्टँडवर एवढे जिल्हे, तालुके, प्रत्येक बसस्टँडवर पाण्याची व्यवस्था आहे, तिथल्या पाण्याची कुणी तपासणी वेळच्या वेळेला नियमानुसार करणारी यंत्रणा नाही. बसस्टँडच्या नंतर रेल्वे स्टेशनवर आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे जे पाणी शुद्ध म्हणून आपण पाणी पितो ते बाटलीबंद जे पाणी आहे, सीलबंद पाणी, त्या पाण्याला बनवणाऱ्या लोकांच्या कारखान्यात कुणीही जाऊन कधीही बघितलेलं नाही. त्याच्यामध्ये मिनरल ॲड केलेले असतात, दाखवलेलं असतं बाटल्यावर खूप मोठं, पण त्या कारखान्याला इतकं हायजेनिक प्रकारची यंत्रणा पाहिजे, इतकी व्यवस्था पाहिजे, तर हे सगळं कुणीही तपासणारी यंत्रणा नाही. अन्न व पुरवठा, औषध, भेसळ हे सगळे खाते काय करतात, तिथले अधिकारी काय करतात. परंतु ह्याच्यापेक्षा अजून त्याच्या पुढची स्टेज अशी आहे की गावागावामध्ये शुद्ध पाणी म्हणून कॅन्डमध्ये पाणी भरून देणारे 20 लिटरचे कॅन, हे थंड जार, हे पाण्याचे कॅन देणारे लोक आहेत. ह्यांनी आपल्या घरामध्ये कुठंतरी जागेमध्ये एक 50,000 1 लाखाच्या मशिनरी बसवून ते पाणी विकण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि गावातली सुद्धा बाळबुद लोक हे शुद्ध पाणी आहे म्हणून घेऊन जातात. मग ते पाणी कित्येकदा बोरचं असतं, कित्येकदा टँकरहून आणलेलं पाणी असतं कुठल्या तळ्याचं, आणि मग ते त्या मशीनमध्ये घालून त्यांच्या त्यांच्या परीनं जेवढं शुद्ध करता येईल तेवढं शुद्ध करून त्याचे क्षार, त्याचा माप कोण बघणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये इतकं अस्ताव्यस्त पाण्याच्या बाबतीमध्ये, जसं आपण नेहमी ऐकतो की विषारी दारू पिऊन काही लोक गेले, खोपडी दारूचं मागं एक प्रकरण झालं होतं. तर आता हे दारू वगैरेचं तर ठीक आहे, परंतु म्हणजे दारूचं सुद्धा विषय विषारी दारू म्हणजे कोणीतरी बिनपरवान्याची कुठंतरी घालून, काही घालून, नवसागर वगैरे घालून तयार करून लोकांना पाजवलेलं. पण आता पाणी म्हणजे जीवन मानतो आपण, पाण्याचं तरी किमान शासनानं लक्ष द्यायला पाहिजे, प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे. पाण्याच्या बाबतीमध्ये आता इथून पुढे लगेच उन्हाळ्याच्या पाण्याची थोडी टंचाई, पाऊस पाणी चांगलं झाल्यामुळे आता पाण्याची टंचाई कमी असणार आहे, परंतु पाण्याच्या शुद्धतेकडं लक्ष दिलं पाहिजे. शाळामध्ये एवढी खिचडी तयार केली जाते, तर ती शाळेची खिचडी शुद्ध पाणी कुठलं राहणार आहे? कित्येक शाळेमध्ये तर लाईट नाही आहे, कोण आणणार पाणी खांद्यावर आणून एवढ्या मुलांना खिचडी द्यायची, खाऊ खाऊ म्हणून खिचडी द्यायची. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडं कुणाचंही लक्ष नाही, तर हे लक्ष दिलं पाहिजे आणि शुद्ध पाणी किमान लोकांना मिळण्याचा अधिकार आहे. कारण पाण्याच्या टाकीतून जे पाणी नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या माध्यमातून जे पाणी आलं जातं, दिलं जातं, त्या नळाला पाणी जे येतं त्या पाण्याची शुद्धता काहीतरी पावडर टाकून त्या पावडरचा वास यायचा पूर्वी, की त्या पाण्याला वास यायचा, पाणी शुद्ध असणार नाही, मग ते तुरटी घालायचे, कुठली पावडर घालायचे, प्रमाण कधी कधी जास्त व्हायचं, ते तुरटीचं प्रमाण जास्त व्हायचं, मग ते मुलांना उलट्या यायच्या, मळमळ व्हायच्या, हे प्रकार फार वाढलेले आहेत. तर तातडीनं शासनानं प्रशासनानं पावलं उचलली पाहिजेत. दैनिक aaplamann YouTube चॅनलमध्ये मी हा व्हिडिओ तयार करताना नांदेडच्या या घटनेमुळं जाणीवपूर्वक सगळ्याच क्षेत्रातील पाणी पिण्याचा विषय मी आणलेला आहे. aaplamann YouTube चॅनलमध्ये हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जाऊ द्या. म्हणजे आपल्या या व्हिडिओमध्ये शासन आणि प्रशासनाकडं लक्ष वेधण्यासाठी, प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण हे व्हिडिओ तयार करतोय. धन्यवाद.